विजापूर नाका पोलिसांनी केलेल्या एका कारवाईत कुंभारीतील अश्विनी मेडिकल कॉलेजमध्ये दरोडा टाकण्याच्या तयारीतील नऊ जणांना जेरबंद करण्यात आलं.
कुमठे रोडवरील टिकेकरवाडी रेल्वे ब्रिजच्या बोगद्याखाली एका वाहनात नऊ जण थांबले होते. त्या ठिकाणी थांबून ते बुधवारी पहाटे पावणे पाचच्या सुमारास दरोड्याचा प्लॅन आखत होते. त्याचवेळी गस्त घालणाऱ्या पोलिसांना त्यांच्याबद्दल संशय आला आणि त्यांची विचारपूस केल्यावर ते सर्वजण दरोड्याच्या उद्देशानं आल्याची खात्री होताच पोलिसांनी त्यांना पकडलं. अटक केलेल्यांमध्ये कनकुर्ती ज्ञानदेव गोंधळी राहणार गांधीनगर विजयपूर, संजय मल्लप्पा पुजारी, समीर मुक्तुमसाब कोलार, अभिषेक देवानंद बिरादार, लिंगय्या हिरय्या हिरेमठ, प्रवीण मोनाप्पा बडिगेर सर्वजण राहणार चिक्करगी विजयपूर, आकाश बसवराज भासगी राहणार सुरगीहळ्ळी सिंदगी, रमेश महादेवप्पा सालोडगी राहणार दबरहिप्परगी विजापूर आणि हबीब पठाण कुंभारी यांचा समावेश आहे. दरम्यान एक संशयित फरार असून त्याचा शोध पोलीस घेत आहेत. अटक केलेले सर्व संशयित आरोपी एकोणीस ते तेवीस वयोगटातील आहेत.